आणि मित्रांनो, तुम्हाला आपटे गावचा इतिहास, तोही शिवकालीन इतिहास बघायला भेटेल लवकरच या यूट्यूब चॅनलवर.
हॅलो गाईज, आता फायनली येवली वाढलेले आहे. आणि या बघा, इथं जयेश लागलं म्हणून.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज चालू आहे आमची पहिली होली आणायला, बारीक पोरांसोबत बारीक पिल्ले आणायला. आता चला बघू, तुम्हाला दाखवतो कशी आमची मजा असते. आणि 100 ते 150 वर्षाची परंपरा आहे आमची. आणि मोठी होली आमची 17 तारखेला आणतील मोठे होलकर. आता मोठे होलकर बघू कसे आणतात. प्लॅनिंग तर बहुत खूप आहे त्यांची, खूप सारी प्लॅनिंग केली त्यांनी. चला आता भेटू तुम्हाला मधी. तर मित्रांनो, आता पोचलोय जंगलात आणि पोरं चॉईस करतील होली कुठली तरी एक, आणि ते तोडू आम्ही.
ए, ती बघ, तो काय येते?
आणि गिगी गौरव आठवीला जाणार आहे आता आणि चड्डीतून पॅडी देणार आहे. इकडंच याचू घ्यायला पक्का घाम निघाला. आता कोण एवढा इंटरेस्ट घेत नाही आपल्या परंपरा जोपासण्यासाठी. आता बारीक पोरं आहेत म्हणून घेतात इंटरेस्ट. बघणार मित्रांनो, आता आम्हाला होली भेटले आणि तोडतोय. पहिला आमचा गौरव तोडतोय. मी 5 घाव मारलं, लांबचे लांब आहे.
हे लागलं.
पोरा सगळी बारीक बारीक आहेत.
आम्ही उचलू.
उचल शिव काय आला असं हे असं मोठं बुंद बघतात आला इथं मी घाबरलो पोरांना.
मग आमचं दम आहे. आम्हाला सगळं झालं मोठे मोठे.
जेपी वाले तुटत नाही. आणि फायनली मित्रांनो
हॅलो गाईस, तुम्ही पण या येवली तोरला.
जाली पडलेली आहे. ही बघा. हे
हॅलो गाईस, तुम्ही पण या नक्की येवली तोरला.
बघा.
तर मित्रांनो, आता होली तोडून वगैरे झालाय सगळा. आणि आमचा गौरव फुल मेहनत घेतोय आणि चुटूक लांबच तोडले थोडी. आणि गिगी.
हॅलो गाईस, आता तीनच. हॅलो गाईस, आता तीनच बांबू तोडलेले आहेत. आणि येवली बघा किती मोठी आहे. आणि तुम्ही पण या नक्कीच येवली तोराला.
आणि आमचा सोहम. आता आम्ही होली सगळी काटे वगैरे काढू आणि बाहेर वडू. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
बायला आलो यो बघ आता यो गौरव आहे. हॅलो गाईज.
तर मित्रांनो, आता आम्ही होली उचलतोय. मी पहिला खांब मारणार आहे.
चा भाई लेट आला आपला, चा भाई लेट आला.
चा, गौरव, चिटूक आणि सोहम. आणि आज नववीला गेलाय, काही कामाचा नाही. आणि आमचा राज.
Welcome to my Harshal JS YouTube चॅनलवर स्वागत आहे. हॅलो गाईज, आता येवली निघलेले आहे. आपण आता सोबतच राहा. आणि आता हे बघा आपला ब्लॉक, हे बघा येवली वरतात, हे बघा आलेले आहे आपला मित्र. आणि हे बघा, हे बघा आपली येवली. आणि इथं थांबलेला आहे आपला जयेश दादा बघा. आणि यो बघा तिकडं बघा, आणि यो बघा सोवा, आणि यो बघा पारस. आणि आपण आता हे बघा सगळी आपली मित्रमंडळी. हे बघा आपण पण दिसणार चॅनलवर, आपण या युट्यूब चॅनलवरती. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. फायनली तर गौरवचा घाम तर काढलाय वाटतं.
धावा धावा.
आणि यो बघा, हे बघा
बेकार मेलोय, जाम मेलोय.
थांबली, हे बघा. आणि सगळी यो बघा, यो तर शापच काट लागला असती.
तो माझे
यो बघा, यो बघा, यो बघा, हे बघा आमची येवली पहिलीच म्हणजे उचलाला जाम जड आहे. तुम्ही पण या नक्कीच चॅनलवर आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपली हॅलो गाईज, आता फायनली येवली वाढलेली आहे. आणि या बघा इथं जय जायचे लागलं म्हणून वाटते. हे बघा, हे बघा गेली पोरं आली बारीक, पण आता आणि ही बघा फायनली आमची येवली आलेलीच आहे. पण आम्ही आता थोडं खालती होतो, पण ही बघा आमची फायनली येवली आलेली आहे. आणि थांबा थांबा, इथं थांबवले आणि डायरेक्ट तुटल बिटल तर सत्तर तुटला मला वाटते असं. नाही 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 तुटलं नाही, चला जाऊन दे. आणि हे बघा
सरळ धर.
आणि बघा आमची येवली.
तर मित्रांनो, फायनली आम्ही खाली आलो आता होली घेऊन आणि आमचा गौरव फुल मेहनत घेतोय आणि थोडी ब्लॉगिंग आमच्या बुटक्याने गेले.
नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा.
शेअर करा आणि हा. तर फायनली आलो आता रस्त्यावर. तर मित्रांनो, आता चाललो घेऊन होली गावात, भरपूर लांब आहे. तर चहा.
हॅलो गाईज, आता येवले आलेल्या कशी कशी त्या यांची कोणची तरी ते घरून गेलती, ते आम्ही काढली कशी तरी आणि नक्कीच बेकार जा जाम दमलो. आणि हे बघा, आपला ब्लॉकरनी खांब मारलेला आहे, सगळं बघू शकत आहोत. आणि हे बघा आता हे मोठे होलकर.
फिरा फिरा फिरा.
मा.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो गावात खूप कष्टाने. हात बघा.
बेकार अवस्था झाली, बेकार.
गरण बिरण घुसवलेली आम्ही. ती व्हिडिओ काढली का नाही काढली माहिती नाही बुटक्यानी.
काढली काढली. नाही नाही, काढली.
चला, आता डायरेक्ट रात्री भेटू. बायकांचा खायला असतो रात्री, ते दाखवतो आता तुम्हाला.
आणि इथं
मित्रांनो, आता होली उभी करते, बाबूच्या अंगात आले होली.
सगळा मी ब्लॉक काढला अर्धा. हॅलो गाईस.
हा, अर्धा ब्लॉक यांनी काढलाय बुटक्यानी. उचला.
बेकार आणली घाम घाम निघा पार घाम.
मित्रांनो, आता होली वगैरे पेटून आलोय आणि गावातल्या बायकांचा खेळ आणि खायला करतायत, त्याला बघा. अर्ध्या डबा स्पाइस खेळतात. आमची मामी, काकी, आई आणि वहिनी, वहिनी मावशी, वहिनीस वगैरे. तर अंड्याचा फूस केलाय मित्रांनो. आणि इकडे डबा स्पाइस खेळतात, डब्बा घेऊन फिरते. यो कुठला नियम, यो कुठला नियम? असंही काय? तर मित्रांनो, इथं बारीक वलकर आणि मोठं वलकर चाललाय खेळ आणि डब्बा घेऊन फिरतो. आणि यो कुठला नियम? सगळ्या बायका जमल्यात. आमची जाडे आल्या, मला वाटतं पहिल्यांदा दिसते यांच्यान 2 ते 3 दिवसातून. आमच्या जुन्या गावात फुल एन्जॉय करतात बायका वगैरे सगळ्या. ए, आपलं चार्ली काय करते? चार्ली, हा चार्लीला दाखवत आहे, चार्लीला दाखवता. चल मग, चल मग चार्लीकडे जायचं काय? आमचे बारीक पोरं. डबल पाय झाला काय? आता काय, आता काय लगोरी खेळतात आता? बोल बोल, काय बोलतो बोल. हॉटेल करायला काहीतरी बोल. तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल. तू बोल, तू बोल, तू बोल.
तर मित्रांनो, आमच्याकडे विषय कसा असतो माहिती का, मोठे वलकर आणि बारीक वलकर दोन गट केलेत पूर्वजापासून आणि ही परंपरा 100 ते 150 वर्ष चालले, म्हणून असे दोन गट आहेत. मोठे वलकर बारीक वलकरांना बोलतात आणि बारीक वलकर मोठे वलकरांना बोलतात. तर आता बोला, काय बोलायचं ते बोला. तर मित्रांनो, आमच्या गावातले लेडीज आहेत ना, जे पारंपरिक पद्धतीने जेव्हा होली असते तेव्हा बोलतात गाणी, ती गाणी बोलतायत आता. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा नक्की. तर करा आता सुरुवात. डान्स.
बाई बसली आंब्याचे जांभ्या गो, बाई बसली आंब्याचे जांभ्या गो, फुलाचं मुलारी वलकवून घ्यावा गो, घ्यावा गो, वलकवून घ्यावा गो, घ्यावा गो, कसूर टाळा गो, गोरे पाला गो, कसूर टाळा गो, गोरे पाला गो, कोणे दैवाची माघारी येते गो, दैवाची माघारी येते गो, ते दैवाची पूर्वाबाई बाई गो, पावसा कोण जाई ग, जाई ग, पावसा कोण जाई ग, जाती पाकीच काय ते बोलतो बाई ग, गोरे बाई पाकीच बाई बसली आंब्याचे दांड्या गोरे दांड्या, बाई बसली आंब्याचे दांड्या गो. म्हणून एवढंच गाणं ग. बाजेवर कोण देवनीचे ग, कृष्ण देवनीचे ग, राधा बघाली तेव्हा राधा बघाली कोण देवनीचे ग, कृष्ण देवनीचे ग, राधाबाईच्या वाटीत काय ग, वाटीत काय ग, कृष्णाच्या गवलनी राधाबाई, कृष्णाच्या गवलनी बाराबाईच्या वाटीत काय ग, कृष्णाच्या गवलनी बारकबाई मालुनी मल्यान गे, राघबाई मालुनी मल्यान गे, मालुनी मल्यान गे, राघबाई फुलांचा करंड गे, राघबाई फुलांचा करंड गे. फुलांचा करंडा गे, लागबाई होलीच्या पूजेला गे, लागबाई होलीच्या पूजेला गे, पूजेला गे, लागबाई होलीच्या पूजेला गे.
मित्रांनो, आता गाणी बोलून झाल्यात आणि आता लगोरकोच्या खेळतायत आणि आमचा आतिश ब्लॉगर आलाय. आमच्या जुन्या गावात फुल एन्जॉय असतो. बाबा करा कोणतरी आउट. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, लक्षात ठेवा. यान दोनच माणसं हुशार आहेत, एक काकी आणि मावशी. काय गेली हे बघा, हे कशी लावते होय. झाली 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 झाली. तर मित्रांनो, इथं मोठा वलकर आणि बारीक वलकर चालले खेचा खेची टी शर्ट वरशी.
फुल माझ्या हातात बायका फुल मोठलकर वलकर बारीक वलकर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही प्रायव्हेट गोष्टी आहेत त्या दाखवू नाही शकत, एन्जॉयमेंट पण ज्या दाखवू शकतो त्या दाखवतोय. आणि ते सगळ्या बायका आता गप बसल्यात मी बोलतोय म्हणून. अजून फुल झाला नाही. कुक बाय कोण या दोघी,
मेघा सावंत,
यशोदा शेलार आणि मेघा सावंत. परत बोल, परत बोल. काय मोठं वलकर बारकं वलकर ना फूस करतायत.
एवढे कष्ट घेतलेत, फूक वगैरे मारायचे.
बाबा बोलताना विचार करा, सगळे टाकीन मी व्हिडिओ.
ए फूक मारायचे जाम कष्ट घेतलेत बघा. हे भावी शिकारी बघ, फूक मारते जाम कष्ट घेतले.
हा हे बघा, हे बघा,
बारके होलकरांना खायचं म्हणजे घालायचं खायला.
नाव नको घर बोलावं म्हणून.
हा म्हणून टेस्टी बनवतात. खराब झाला तर नाव जाईल युट्यूबला. चांगला झाला तर
डब्बे आलेत पार्सलसाठी.
डबे आले वाटते ना.
आमची मावशी डेंजर आहे, फुल कॉमेडी. आमची मावशी आणि आमची काकी या दोघी पिवली साडी झाली, बेकार कॉमेडी आहेत. आमची मावशी आणि आमची मामी आहे, मोठी मम्मी आणि मावशी. मावशी बेकार कॉमेडी आहे. आणि मावशीच्या जोडीला आमची काकी आहे, ती तिथं आहे. काय शुक्रवारी काय
जेवण आहे आमचा आनंद जेवण.
आता वाटे चालू झालेत, ते खायला खायला फुस त्याचे. बघा आमची वहिनी हजेरी घेते, नावा सांगते एक एक.
हो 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 हो. अगं हो ना,
35 वाटेत.
कोणचा सीताना विनंती अलग अलग घेतलाय नाव.
35 ना 33.
36 आहेत.
आता नावा किती आहे?
घ्या लवकर लवकर.
36. म्हणजे भांडा 36 आहे का बघा आधी.
एवढं
भाव्याला दे.
हे.
चुकाला.
एके पाच एके पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक.
आणि कोंबडी निला आहे तिथं.
अंदाजा केक खायला या.
हा.